छ छ अरे छ छ. ते बयार भोकाचे कोंबड्या छ छ म्हणतात, मरगड येऊन मरत बी नाही. अरे रे रे, का इकडे बी धिंगाणा करून ठेवले कोंबड्या. हा नाकात धम येऊन राहिले या कोंबड्या पाय. येऊन जाऊन माझ घर भेटते काय कोंबड्यांनी? कितीक म्हणून झाड म्हणतात अंगण. हा पाच पाच मिनिटं धिंगाणा करून जाते कोंबड्या. हा इथं हाकते, घरात हाकते. कोंबड्या पोसायचं एवढा शोक असेल ना तर घरीच पोसून घ्या म्हणतो ना, सोडून दिले लोकांच्या भरोशावर. काही लाज नाही शर्म नाही या लोकांनी. हा कितीक म्हणून पटरा बाई. डबल आता कोंबड्या येऊ दे, नाही कापून खाल्ला ना मानाव बी चंदाबाई नाही. आणि पाहतो कोणती रांडे तिथं मधात. हो चंदाबाई, कोणाला पाहून एवढे शिवा देऊन राहिली होतो? हा आता तुले कोण का म्हणले हा? आता तू उचलून घेऊन राहिली नाही. तुला शिवा द्यायचा आहे ना, शिवा दे ना. माझ्याकडे पाच पाच काम शिवा देऊन राहिली तू. तुझं नाव घेतलो का गाव घेतलो एवढं गरम होऊन राहिली तू? कोणी म्हणाव तुझं नाव घेतलो बा म्हणून. हा मी माझ्या जीवावर बोंबलत आहो. आता इथं धिंगाण झाल्यावर बोंबलत नाही तर का? आता इथं कोण आहे हो चंदाबाई? हा तेवढी बोंबलून राहिली कोणी आहे का इथं? मी जाऊन एकटी. तू आता मलेच पाहून बोंबलून राहिली एवढी. तुला झगडा करायचा आहे वाटते म्हणून आली तू. अहो झगडा मी करता का तू? हा तूच तर मंगलपासून पटत आहे. तुला माहित नाही का कोंबड्या कोणा कोणाच्या आहेत? मी पागल झालो का गावा पटराले? कोंबडे तर धिंगाणे केले म्हणून मी पटरलो, तुझी गांडीची आग होत आहे. हो होत नाही तर का? ते कोंबडे माहीत होईना मग. आले तर का झालं? आणि का झाले म्हणते होतं एवढे तर पाय पाय ना कुठं कुठं हागून ठेवली आहे कोंबड्या. ते तुझ्या घरात हागून घे ना, तुला एवढेच खुशी असेल तर कोंबड्याचे. तुझ्या घरी कोंबड्या असताना काय काम तिथं एवढे धिंगाणा करून जाय? आम्ही एक तर शब्द बोलले का हो तुले? जरा आवरण तोंडाने का बोलणं होय तुला? तुला आहे ना नुसतं झगडा करायचा सुचते, दुसरं काही सुचत नाही तुले. अहो वारल्या गांडीची कोणाला म्हणताय हो तू? हा एक नंबर तू तर झगडेले आहे हो. कोणाला म्हणताय हो तू वारल्या गांडीची? तुला सुद्धा आहे का ढेबरे? मशिवानी खाली आहे तू. हा नुसतं अंग वाढवून राहिली हो. तुला काही अक्कल आहे का? बुद्धी वाढव ना जरासं. एवढी मोठी बाई झाली पण अक्कल नाही हो तुले. वारले गाणे म्हणत आहे. हम्म कायचा खाते खाते म्हणत आहे हो मंगांपासून? तू आणून चालत आहे का म्हणजे वारले गांडे?
ओ बाया हो, काहून एवढं झगडं करून राहिले हो तुम्ही? का झालं असं?
बरं झालं श्यामे भाऊ तुम्ही आले. का सांगू भाऊ, एक शब्द नाही बोललो बरं इले. जशी म्हणजे तशी पटून राहिले ढेबरे लेकाची, तिच्या तोंडात किडे पडो. हे वारले गांडीचे तुला का नाव घेतो का गाव घेतलो? तूच आली इथं. हा कोंबडे धिंगाण केले म्हणून मी पटरलो इथं. पाहिले का भाऊ तिला बोलणं पाहिले ना कशी बोलताय ती ना?
हो चंदाबाई, का आगावचे बोलून घेताय तुम्ही? जाऊ द्या ना, निपटून टाका ना. का झगडा झगडा करत बसता तुम्ही?
श्याम्या भाऊ आता एवढं धिंगाण केल्यावर पटत नाही का? मी काय का कोंबड्याला पटरलो आली ना बस. आता एवढं पटरल्यावर आहे ना मलेच म्हणली तू, मले पाहून म्हणली, याच्यावरच लावून घेतली नाही इथे येऊन. मी का त्याच्या घरी गेलो का? तिच्या घरी तर गेलोच नाही मी.
अहो सुरेखाबाई, जाऊ द्या आता, ते कोंबडे गेले म्हणून पटरली तिनं, तुले होऊन थोडी म्हणली तिनं. जाऊ दे ना, तेवढं का धरून घेते तू?
तिला तर माहित आहे कोंबडी आमच्या सोबा म्हणून, तेवढं काय पटरा लागते मग? हा थोडं पटरलं तर ठीक आहे, लाज शरम सर्वच काढत आहे. रांडे म्हणते आणि वरून ढेबरे लेकाचे सोपते काही असं बोलणं? हा एवढी मोठी बाई झाली बरं, लाज पिझा काढते आमची. हिने का पाहिली म्हणून आमचं असं?
ओ चंदाबाई, तेवढं खराब कायले बोला लागते हो बाई? हा कोंबड्या येते जाते, का हो तुम्ही झगडे करत राहते कोण्या गोष्टीवर?
श्यामे भाऊ, तुला समजलं का मी काय बोलता ते? हा, ते एवढं धिंगाण केल्यावर कोण नाही पटत? कसे बोलून राहिले तुम्ही श्यामे भाऊ? या बारले गाणी काय म्हणून नुसतं झगड्याचे पात्र राहते ना, दुसरं काम धंदे आहे का इले? चंदाबाई जरा सांभाळून बोल, आगावचे बोलू नका इथं भक्कम झालं तो नाटक.
हे चुपचाप राहा ना हो बाया हो. कोंबडीसाठी एवढं मोठं झगडा करते का? काय आकलं गिन आहे का नाही तुम्हाला? लोक हसते हो, लोकांना माहीत झालं तर का तुम्ही बाया?
अरे श्यामे भाऊ, पण ते तोंड कशी करत आहे पाहा ना तुम्ही. काय होय हो छिनाल तू हे? हा मंगळपासून तोंड करते तोंड करते, दाखवू का तुले? एक नंबरची छिनाल तर तू आहे हो. हा आम्हाला म्हणतात छिनाल, पुरा गाव फिरून बसली तर आम्हाला माहित नाही का? कानो डंगरे भोकाचे, हा जास्तच बोलून राहिली का तू? तोंडात ज्याला तेच बघत आहे. कायचं गाव फिरलो मी? हा कोणती छिनाल त्यांनी केलं असं सांग बरं आता. तर तोंडच फोडते का बुक्कीत? मा तोंड फोडते तू? हा ये बरं तुला दाखवत आता.
ओ बाया हो, जाऊ द्या ना, का मारून घेऊन राहिले तुम्ही? जाऊ द्या ना. ओ चंदाबाई, जाऊ दे ना हो. ए बाई, सोड सोड तिले सोड. हो जाऊ द्या, जाऊ द्या ना. हो जाऊ द्या, सोडा सोडा. धक्का तर गेला यांचा झगडा. होय, मायाच डोळा फोडून टाकली एक बार लेकाची. या बायाची झगडा धसल नाही जमत मधा मधात, मरू दे साले.